जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. 12 जुलै 2025 रोजी भोकरदन शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एका इसमाने रागाच्या भरामध्ये खुलेआम मोटरसायकलला आग लावण्यात आली. यावेळी पोलिसांना दूरध्वनीवरून कळवले असताना त्यानंतर पोलिसाच्या सहाय्याने मोटरसायकलची आग विझवण्यात आली आणि संबंधित इसमाला पोलीस ठाणे भोकरदन या ठिकाणी नेण्यात आले. मोटरसायकल जाळण्याचे कारण अद्यापही समजले नाही. यांचा घरगुती वादावरून ही मोटरसायकल जाळण्यात आलेली आहे असा संशय सर्व जनतेतून येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या इसमाच्या आईला शिवीगाळ करून बाजारची थैली फेकून दिल्याने काही लोकांनी प्रचंड आक्रोश केला आणि आक्रोशामध्ये त्याच व्यक्तीने रागाच्या भरामध्ये ही मोटरसायकल जाळण्यात आलेली आहे. धन्यवाद.
टाकी फुट जाएंगे उसकी, इधर हो जाओ.
भोकरदन शहरात मोटरसायकल आग.
आलो आलो, ये पुतळे पे ट्रॅफिक जाम होतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.